मुळे झालेल्या आगीत किंवा लागलेल्या आगीत 265 जण मृत पावले. मात्र विमानातील एक प्रवासी त्याच्यासोबत भगवद्गीता घेऊन जात होता. विमानातील सगळं साहित्य जळून खाक झालं, मात्र त्या भगवद्गीतेला साधा धक्का देखील लागलेला नाही. भगवद्गीतेतील पानं सुद्धा अगदी व्यवस्थित आहेत. एक चमत्कार म्हणावा त्याप्रमाणे या भगवद्गीतेला धक्का देखील लागला नाही. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीनं.
आपको ये यहाँ डेब्री से मिला भगवत गीता?
हाँ, यहाँ से ही मिला.
यहाँ से मिला?
हाँ जी.
सब कुछ जल चुका है बट भगवत गीता सेफ है.
हाँ जी.
आप कहाँ किस संस्था के साथ जुड़े हैं?
मैं संस्था के साथ नहीं जुड़ा हुआ था, सिर्फ वॉलंटियर ही हूँ मैं.
आप सिविलियन वॉलंटियर हैं? वॉलंटियर हैं.
यस.
तो आप एक बार और दिखाएंगे?
Yes, sure.
आप ये दिखाएंगे और क्या आप थोड़ा अपना एक्सपीरियंस बताएंगे कि कब मिला, कितने देर पहले?
जी, ये मुझको लगभग 15-20 मिनट पहले ही मिला हुआ है, ठीक है, यहाँ पे ही पड़ा था.
मतलब करीब 8:30 8:45 के आसपास.
15-20 मिनट पहले आप समझ सकते हो, ठीक है.
हाँ हाँ
लेकिन कहने का मतलब ये है कि इतनी इतनी गर्मी, मतलब 50,000 से भी ज़्यादा लीटर पेट्रोल तो होगा और ये यहाँ पे ब्लास्ट इतना बड़ा हुआ है, सारी चीज़ें जल गई है, ठीक है, इसको कुछ नहीं हुआ.
हाँ हाँ हाँ. अंदर के पेजेस भी ठीक है?
एवरी एक से एक पेज सेफ है. मैं आपको अंदर से खोल के दिखा सकता हूँ, ठीक है, आप देख सकते हो. सिर्फ छोटा होल पड़ा हुआ है, बाकी के सारे के सारे पेज नीट एंड क्लीन है, आप पढ़ भी सकते हो.
12 जून रोजी गुजरातल्या अहमदाबादमधल्या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरून एक विमान एअर इंडियाचं सुमारे 1 वाजेच्या दरम्यान दुपारी निघालं लंडनच्या दिशेने आणि काही अंतरावर जाताच त्याच्यामध्ये मोठा स्फोट झाला आणि स्फोट झाल्यानंतर त्यामध्ये बसलेले जे 242 प्रवासी होते, या 242 प्रवाशांपैकी 241 प्रवासी जागीच ठार झाले. कारण की हा जो अपघात होता ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणात भीषण होता की तो जो विमान आहे, विमानामध्ये 1.5 लाख लिटर हे इंधन होतं आणि त्या इंधनाचा एवढ्या मोठ्या प्रमाणात स्फोट झाला की ज्या ठिकाणी हे विमान कोसळलं त्या ठिकाणचं जे मेडिकल कॉलेजचं हॉस्टेल होतं त्या हॉस्टेलमधल्या विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा देखील त्यामध्ये होरपळून मृत्यू झालेला आहे. पण मात्र या संपूर्ण घटनेमधून एक प्रवासी हा बचावलेला आहे आणि त्या ठिकाणी विमानासह अनेकांचा कोळसासुद्धा झालेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं म्हणलं जातं की देवतारी त्याला कोण मारी, त्याच पद्धतीनं त्या विमानामधून A11 नंबरच्या सीटवर बसलेल्या रमेश विश्वास यांचा त्या ठिकाणी जीव वाचलेला आहे. आणि त्यानंतर अजून एक मोठी घटना याच विमानामध्ये घडलेली आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता 12 जून रोजी गुजरातल्या अहमदाबादमधल्या विमानतळावर कशा पद्धतीनं अपघात झाला, म्हणजे विमान प्रवास करणारे जे 241 जण होते आणि ज्या मेडिकल हॉस्टेलमध्ये असणारे विद्यार्थी, शिक्षक, डॉक्टर हे जे होते, अशी संख्या मिळून 265च्या वर गेलेली आहे अशी सुद्धा माहिती मिळालेली आहे. आणि यामध्ये विमानाचा अक्षरशः कोळसासुद्धा झालेला आहे. पण मात्र या घटनेमध्ये एक गोष्ट घडली, ती म्हणजे या विमानामध्ये भगवद्गीतासुद्धा सापडलेली आहे आणि एवढा मोठा स्फोट होऊनसुद्धा त्या भगवद्गीतेला धक्कासुद्धा लागलेला नाही. ती भगवद्गीता जशाच्या तशी त्या विमानामध्ये सापडलेली आहे. कारण की त्या ठिकाणी जेव्हा सर्च ऑपरेशन सुरू होतं त्या सर्च ऑपरेशनच्या दरम्यान त्या ठिकाणी अग्निशामक दलाचे जे अधिकारी होते, कर्मचारी होते, यांच्या हाताला ती भगवद्गीता लागली आणि ती भगवद्गीता जशाची तशी त्या ठिकाणी सापडली. त्यामुळं कुठंतरी हा दैवी चमत्कार आहे आणि देवतारी त्याला कोण मारी त्या म्हणण्याप्रमाणे एवढा मोठा स्फोट होऊन विमानाचा कोळसा झाला, आजूबाजूच्या सगळ्या परिसराचा कोळसा झाला, तरीसुद्धा भगवद्गीतेला धक्का का लागला नाही हा सुद्धा आता एक संशोधनाचा विषय झालेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलंय, हा जो अपघात झाला आहे त्यामुळं देशाला मोठा हादरासुद्धा बसलेला आहे आणि अनेकांनी या प्रकरणामुळं हळहळ व्यक्तसुद्धा केलेली आहे आणि अनेकांच्या काळजाचा थरकाप देखील उडाला आहे. कारण की या विमान प्रवासामध्ये लहान मुलं, वयोवृद्ध, तरुण सगळ्याच वयोगटातील प्रवाशांचा जीव गेला आहे. त्यामुळं देशाला मोठं दुःख देखील झालेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण घटनेमध्ये भगवद्गीतेला धक्का लागला नाही त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.